आज आपण अजिबात असं कारलं कडू होणार नाही अशा छोट्या छोट्या स्टीप वापरून मसाला कारलं कसं बनवायचं ही रेसिपी बघूया. कारली इथे चिरून घेतलेली, आतमधल्या ज्या बिया असतात त्या काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर पाण्यामध्ये आपल्याला 10-1 मिनटं कारली तशीच बुडून ठेवायची आणि त्यानंतर आपण इथे थोडीशी कारली वाफवून घेणार आहे. आता वाफवताना काय करायचं आहे, पहिलं कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. पाणी गरम झालं की त्यामध्ये लिंबू पिळायचा, अर्धा लिंबू पिळायचा. लिंबाची जी साल आहे ती तशीच पाण्यामध्ये घालायची. 1 चमचा हळद यामध्ये घालायची आणि 1 ते 1.5 चमचा आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. पण पाणी गरम झाल्याच्या नंतरनं हे सगळं यामध्ये घालून घ्यायचं. मीठ, हळद आणि लिंबामुळे कारल्यातला जो कडवटपणा असतो तो पूर्ण पाण्यामध्ये उतरला जातो. हे काम लिंबू, हळद आणि मीठ करत असतं. पाणी गरम झालेलं आहे. आता पाण्यातनं आपण ज्या कारल्याच्या फोडी पाण्यामध्ये घालून ठेवल्या होत्या त्या अशा निथळून घ्यायच्या आणि मग ह्या पाण्यामध्ये घालायच्या. ह्या पाण्यामध्ये घातल्या की आपल्याला जास्त वेळ वाफवून घ्यायचं नाही, कारलं जास्त नाही शिजवायचं, तर असं अर्धवट शिजवून घ्यायचं, म्हणजे 50% इतकं कारलं शिजेल एवढं आपल्याला वाफवून घ्यायचं. साधारणतः 7-8 मिनटं मीडियम गॅसवरती कारली ही वाफवली जातात किंवा मोठा गॅस ठेवला तरी काही हरकत नाही. 7-8 मिनटानंतर तुम्ही इथे बघू शकताय कारल्यांचा कलर जो आहे थोडासा असा काळपट झालेला आहे, पिवळसर कलर आलेला आहे. त्यानंतरनं आपण गरम पाण्यातून कारली काढली की लगेच आपल्याला साध्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे त्यांची जी शिजण्याची प्रोसेस असते ना ती लगेच कमी होते. निथळून कारली अशी आपल्याला उभी करून ठेवायची, म्हणजे त्यामधलं जे पाणी असतं ते असं निथळलं जातं, म्हणजे ते कडवट जे पाणी असतं ते असं निथळलं जातं. आता आपण मसाला बनवून घेणार आहे. तर इथे मी घेतलेली एक छोटीशी वाटी, म्हणजे पोहे खायचा जो चमचा असतो तो 2-3 चमचे मोहरी घेतलेली. मोहरी चांगली भाजून घ्यायची. कारल्याचा मसाला बनवताना नेहमी मोहरी यामध्ये वाटून घालायची. मसाल्यामध्ये आता कांदा घेतलेला आहे, टोमॅटो, खोबरं, आलं लसूण, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, धने घेतलेले, जिरे घेतलेले, खसखस, पांढरे तीळ घेतलेले, बडीशेप घेतलेले, 2 बेडगी मिरची घेतलेली आणि खडा मसाला घेतलेला आहे. बेडगी मिरचीमुळे काय होतं, आपला जो रस्सा असतो त्याला कलर चांगला येतो. आता इथे मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजताना कोरडा जो मसाला आहे तो आपल्याला कोरडाच भाजून घ्यायचा, तेल वगैरे काही यामध्ये घालायचं नाही. कोरडा भाजल्यामुळे काय होतं, वाटताना मसाला चांगला बारीक असा वाटला जातो. आता इथे आपण मसाला भाजून घेतलेला आहे कोरडा. आता वल्ला मसाला भाजून घेणार आहे. तर ओल्या मसाल्यामध्ये कांदा, आलं लसूण, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, हवा तर तुम्ही इथे कोथिंबीरचे पाठीमागचे जे देठ असतात ते सुद्धा घालू शकता. पळीवर तेल घालायचं आहे आणि कांदा हलकासा आपल्याला इथे शिजून घ्यायचा. नंतर ना टोमॅटो घालून मीठ आपल्याला यामध्ये घालायचं. मीठ घातल्यामुळे काय होतं, कांदा आणि टोमॅटो आहे ना लगेच असा मऊ पडतो आणि पटकन शिजला जातो. टोमॅटोतला आंबटपणा जो आहे तो कमी होतो. तर मसाला आपला इथे चांगला असा भाजून घेतलेला आहे, थंड करायला इथे ठेवलेला आहे. थंड झाला मगच मसाला आपल्याला इथे वाटून घ्यायचा. गरम मसाला जर तुम्ही वाटायला घेतला ना तर अचानक भांड्यावरचं जे झाकण असतं ते असं उडलं जातं, रिस्की असतं, म्हणून आपल्याला गरम मसाला वाटायचा नाही. थंड झाला ना मग वाटून घ्यायचा. सगळ्यात पहिले आपल्याला कोरडा मसाला असा बारीक वाटून घ्यायचा आणि मग आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. पाणी घातलं की त्यामध्ये ओला मसाला घालून घ्यायचा. ओला मसाला घालायचा. आवश्यकता तुम्हाला वाटली तर थोडं थोडं पाणी घालून तुम्ही हा मसाला वाटायचा, पण मसाला जास्त पाणी घालून वाटायचा नाही, पातळ करायचा नाही, कारण आपल्याला कारल्यांच्या फोडीमध्ये हा मसाला इथे भरायचा आहे. तर इथे मसाला आपला वाटून तयार झालेला आहे. त्यानंतर ना मोहरी आपण इथे वाटून घेणार आहे. तर मोहरीसुद्धा थंड करायची आणि मिक्सरचं जे बारीक भांडं असतं ना त्यामध्ये वाटून घ्यायची. जास्त बारीक नाही वाटायची, जरासं अशी मोहरीची डाळ इथे दिसली पाहिजे अशी ही मोहरी इथे वाटून घ्यायची. तर इथे आपली मोहरी वाटून झालेली आहे. आता आपण मसाला बनवून घेणार आहे. तर इथे मसाल्यामध्ये आपण काय काय घालणार आहे ते बघणार आहे. अनेकदा कारलं खाणं टाळलं जातं कारण कडू असतं. इथे गूळ घातलेला आहे, मी इथे अर्धी वाटी बारीक गूळ घातलेला आहे, मोहरी डाळ, 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि 2 चमचे चिंच गुळाची चटणी तुम्ही इथे घालायची. कोथिंबीर केलेलं वाटण यामध्ये घालायचं. हळद, हिंग, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धने पावडर आणि आपला जो घरगुती मसाला असतो तो यामध्ये घालायचा. मीठ घालायचं. मसाला एकजीव असा मिक्स इथे चांगला करून घ्यायचा. गूळ आणि चिंचची चटणी किंवा चिंच गुळाचा कोळ घातल्यामुळे कारलं जे आहे ना ते आंबट अजिबात लागत नाही आणि मसाल्याची जी चव आहे ना ती खूप छान लागते. कारल्यांमध्ये आपण असा मसाला इथे भरून घेतलेला आहे व्यवस्थित. आता आपण कारल्याला तडका देऊन घेणार आहे. कढईमध्ये 2-3 पळ्या आपल्याला इथे तेल घालायचं. तुमच्या मापाच्या ज्या नेहमीच्या तेल घालण्याच्या पळ्या असतात त्या 2-3 यामध्ये घालायचं. जिरी घालायची आपल्याला, हिंग घालायचं आहे, हळद घालायची आहे, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये भरून घेतलेले ह्या कारल्याच्या फोडी यामध्ये तेलामध्ये घालायच्या आणि जे आपण मसाला बनवून घेतला होता तो शिल्लक राहिलेला सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आणि मसाला चांगला आपल्याला तेलामध्ये इथे परतून द्यायचा. व्यवस्थित खालीवर करून हलवून घ्यायचा, हलक्या हाताने हलवायचा, जे मसाला असा खाली पडणार नाही. झाकण ठेवायचं नंतरनं आणि नंतरनं आपल्याला यामध्ये 5-6 मिनटं वेळ द्यायचा, म्हणजे मसालासुद्धा चांगला तेल सुटेपर्यंत परतला जातो आणि कारलंसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतलं जातं. तेलामध्ये कारलं परतल्यामुळे सुद्धा कारल्याचा कडवटपणा कमी होतो. व्यवस्थित परतला गेलेला आहे. नंतर ना इथे आपण पाणी घालून घेणार आहे. आता इथे आपल्याला जास्त पातळ कारलं करायचं नाही, तर लपथपीत असं करायचं आहे. आपण भाकरी चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकतो आणि भाताबरोबर सुद्धा हे कारलं खाऊ शकतो. पाणी घालून घेतलेले आहे. आता झाकण ठेवायचं नाही आहे, कारण कारलं आपलं शिजलं गेलेलं आहे. व्यवस्थित 10 मिनटं आपल्याला उकळत ठेवायचं. बघू शकता 10-1 मिनिटाने कोथिंबीर घालून घ्यायची. मस्त कलर आलेला आहे, तरी आलेली आहे आणि मस्त मसालासुद्धा शिजला गेलेला आहे. अशा पद्धतीने आज आपण आजिबात कडू न लागणारं कारल्याचा मसाला कसा बनवायचा ही रेसिपी बघितलेली. तर तुम्हाला कारल्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करा, आवडली तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते सुद्धा कमेंट करून सांगा. तुम्हाला कशी वाटली भाजी हे सुद्धा सांगा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा.